ॐ श्री स्वामी समर्थ. दोन हजार सव्वीस हे वर्ष आपल्या आयुष्यात नवीन आशा, सकारात्मक बदल आणि आंतरिक शांती घेऊन येवो. जर तुमच्या मनात प्रश्न असेल की जीवनात स्थैर्य, समाधान आणि योग्य मार्ग कसा मिळेल, तर अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थांची क कृपा आपल्यासाठी सदैव आहे. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रेयांचे अवतार मानले जातात. ते आपल्या भक्तांना धैर्य, श्रद्धा आणि संकटात मार्गदर्शन देतात. आज आपण जाणून घेणार आहोत एक साधा पण अत्यंत प्रभावी मंत्र, जो मंत्र शांत मन शांत करतो आणि विचार सकारात्मक करतो आणि जीवनाकडे पाहण्याची दृष्टी बदलतो. तर हा मंत्र आहे ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. हा जप करताना मन शांत ठेवा, डोळे बंद करा आणि श्री स्वामींचे म्हणजेच आपल्या अक्कलकोट निवासी ब श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्मरण करा. सकाळी लवकर किंवा रात्री झोपण्यापूर्वी हा मंत्र किमान एकशे आठ वेळा करावा, म्हणजेच जपावा. हा जप कोणताही चमत्कारिक मंत्र नाही, पण आत्मविश्वास, मानसिक शांती आणि योग्य निर्णय घेण्याची शक्ती आणि आपण ज्या संकटात अडकलो आहोत त्या संकटातून धैर्याने पुढे वाटचाल करण्याची शक्ती देतो. सोन्याचे दिवस म्हणजेच फक्त पैसा नव्हे, तर समाधान, शांत मन, सकारात्मक विचार आणि ईश्वरावर अढळ श्रद्धा ठेवण्याचे एक आत्मिक बल देतो. जेव्हा श्रद्धा, प्रयत्न, संयम एकत्र येतात तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज नक्कीच मार्ग दाखवतात. आपण हा मंत्र रोज मनापासून म्हणा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. डोळे अलगद बंद करा, हळूहळू श्वास घ्या आणि मन शांत करा. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थांचे स्मरण करा आणि मनातल्या मनात स्वामी समर्थांना आठवा. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. श्वास आत घ्या आणि श्वास सोडताना मनातून चिंता सोडा. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. स्वामी समर्थांच्या चरणी आपले सर्व दुःख, जे काही संकट आहेत ते अर्पण करा. स्वामी त्यांचा न्यायनिवाडा नक्कीच करतील. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता हळूहळू आपलं मन शांत होत आहे आणि विचारही स्थिर होत आहेत. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. स्वामी महाराजांची म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा आपल्या जीवनात प्रकाश पसरवत आहे. आता प्रत्येक जपाबरोबर आत्मविश्वास वाढत आहे, मन मजबूत होत आहे. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. स्वामी चरणी एकच प्रार्थना आहे, स्वामी समर्थ महाराज माझे रक्षण करा आणि मला योग्य मार्ग दाखवा, माझ्या मनाला शांती द्या. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या चरणी एकच प्रार्थना आहे की स्वामी सर्व जगावर कृपादृष्टी राहू द्या, सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. तर हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. तर हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. तर हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. तर हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. तर हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. तर हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. तर हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. तर हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. तर हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. तर हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय नमः.
तर हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. जर हा व्हिडिओ आपल्या मनाला शांतता देत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. श्री स्वामी समर्थ.